पुण्यातील नानापेठ परिसरात पाच सप्टेंबरला टोळी युद्धातून आयुष कोमकर या एकोणीस वर्षाच्या मुलाची हत्या करण्यात आली होती. वर्षभरापूर्वी पुण्यात vanraj andekar याची हत्या झाली होती. या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीने वनराजच्या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याला नऊ गोळ्या झाडून संपवलं होतं. या टोळी युद्धामुळे पुण्यातील वातावरण प्रचंड तापलंय. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी आयुष कोमकरची हत्या झाली होती. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी समोर आलेला आहे. आयुष कोमकरचा मृतदेह दोन दिवस ससून रुग्णालयाच्या शिवारात ठेवला होता. अखेर काल म्हणजे सोमवारी संध्याकाळी पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत कडेकोट पोलीस बंदोबस्तात आयुष कोमकरच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आयुष कोमकरच्या अंत्यसंस्कारासाठी त्याचे वडील गणेश कोमकर याला तुरुंगातून पॅरोलवर सोडण्यात आलं होतं. त्याला नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पुण्यात आणण्यात आलं होतं. आंदेकर गँगचा धोका लक्षात घेऊन गणेश कोमकरला कडेकोट पोलीस बंदोबस्तात वैकुंठ स्मशानभूमीत आणण्यात आलं. यावेळी स्मशानभूमीत जवळपास शंभर ते दीडशे पोलीस होते. यामध्ये पुण्यातील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही समावेश होता. आयुष कोमकरच्या अंत्यविधीला तब्बल एकशे पंचवीस नातेवाईक उपस्थित होते. या सगळ्यांची तपासणी करून त्यांना स्मशानभूमीत सोडण्यात आलं. गणेश कोमकरला पोलिसांच्या गाडीतून खाली उतरवण्यात आल्यानंतर त्याने आयुषला जेलमध्ये पाठवलेले ग्रीटिंग कार्ड सगळ्यांना उंचावून दाखवलं. यानंतर गणेश कोमकर आपल्या मुलाच्या मृतदेहापाशी गेला. आयुषचा मृतदेह पाहताच गणेश कोमकरनं हंबरडा फोडला. आयुषला घरी गोविंदा नावानंही हाक मारायचे. गणेश कोमकरने त्याचा मृतदेह पाहताच म्हणाला की, ए गोविंदा, परत ये, झोपलाय तो, पप्पा आलेत, उठायला सांगा त्याला, हे काय झालं, चूक नसतानाही माझ्या मुलाला शिक्षा भोगावी लागली, असं गणेश कोमकर म्हणाला. त्यानंतर गणेश कोमकर बराच वेळ रडत होता. त्याने अंत्यविधीसाठी आलेल्या नातेवाईकांचे आभारही मानले. अंत्यविधी आटोपातच अंत्यविधी आटोपल्यानंतर पोलिसांनी गणेश कोमकर याला लगेच गाडीत टाकून तिथून नेलं. दरम्यान पोलिसांनी आयुष कोमकरवर अंत्यसंस्कार झाल्यानंतर सोमवारी रात्रीच बंडू आंदेकर याच्यासह सहा जणांना अटक केली आहे. त्यामुळे पुण्यातील टोळी युद्धाचा वणवा शमण्याची शक्यता आहे.